नमस्कार. श्रवणानंद उपक्रमांतर्गत आपण ऐकतो आहोत स्वामी गोविंददेव गिरि लिखित श्रीराम-कथामृत. सासूरवाडीच्या घरातून तुलसीदास वैराग्य संपन्न होऊन आणि घोर तप करून एक महात्मा झाला. त्याच्या वाणीने आणि लेखणीने अवघा समाज रामकथेत तल्लीन झाला. मध्ययुगामध्ये धर्माचे आणि राष्ट्राचे जे काही रक्षण झाले त्याची कारणे ही आहेत. त्यामध्ये तुलसीदासांची रामकथा हे महत्त्वाचे कारण आहे. म्हणून चौथा घाट हा प्रपत्तीचा आहे. माझे जीवन बदलण्याकरता, माझ्या पापांचे क्षालन करण्याकरता भगवंतांनी मला मदत करावी. केवळ मी पापी आहे म्हणून तो मला दूर लोटणार असेल तर असा देव फक्त पुण्यवंतांचा, विद्वानांचा किंवा व्ही I P लोकांचा झाला. म्हणून प्रपत्तीच्या घाटावर भक्त भगवंताला प्रार्थना करतो. भूल दिखाकर उसे मिटाकर अपना प्रेम प्रदान करो, हे समर्थ करुणासागर विनती यह स्वीकार करो. आपल्याला एका करुणासागराची पण आवश्यकता आहे, जो आपल्या दैन्याचा विचार करेल. आपली ही भूमिका भगवंताने भगवद्गीतेत स्पष्ट केली. ते म्हणतात, पितामहस्य जगतो माता धाता पितामह. मी या जगाची माता आहे, पिता आहे. तेषामहं समुद्धर्ता मृत्यू संसार सागरात. मी या जगाचा उद्धर्ता आहे. हा शरणागतीचा घाट आहे. हे चार घाट म्हणजे रामकथेकडे बघण्याचे चार दृष्टिकोन. ब्रह्मदेवांनी वाल्मिकींची प्रतिभा जागी केली आणि त्यांना रामकथा लिहिण्याची आज्ञा केली. त्याआधी नारद भेटले. देवर्षींनी रामकथेची महत्त्वाची सूत्रे सांगितली. क्रौंच पक्षाच्या वधाच्या निमित्ताने त्यांच्यामधील प्रज्ञा आणि करुणा जागी झाली. महर्षी वाल्मिकींना जे जे हवं होतं ते ते मिळालं आणि आता हर्षभराने समाहित चित्ताने भगवंताची गोडकथा लिहायला त्यांनी प्रारंभ केला. कुशलव यांचा जन्म. महर्षी वाल्मिकी अशा प्रकारे या रामचरित्राच्या दिव्य लेखनामध्ये गडले असताना इकडे भगवती जानकीने दोन दिव्य बालकांना जन्म दिला. महर्षी वाल्मिकींना अतिशय आनंद झाला. वाल्मिकींना ठाऊक आहे की ही दोन बाळं प्रभू रामचंद्राचे उत्तराधिकारी आहे. त्यांचे संगोपन उत्तम रीतीने होईल याची ते काळजी घेतात. दोघांवर उत्तम संस्कार करतात. खरं म्हणजे ही जुळी मुलं तरी देखील त्यामध्ये एक मोठा एक लहान आहेच. ज्येष्ठाचे नाव कुश, धाकट्याचे नाव लव. सामान्यतः मराठीत आपण सगळेजण लवकुश असे म्हणतो, पण वाल्मिकी रामायणामध्ये कुशी लवौ असा शब्द येतो. कुश ज्येष्ठ म्हणून भगवान रामचंद्रांच्या पश्चात अयोध्येच्या सिंहासनावर कुशांना राज्याभिषेक होतो. महर्षी वाल्मिकींच्या पुढे हे आव्हान आहे की ही मुले रामचंद्रांची आहेत ही कोणाला कळता कामा नये, पण त्याचबरोबर क्षत्रियाला उचित असे सगळे संस्कार या मुलांवर झाले पाहिजेत. या दोन्ही बालकांच्या सर्वश्रेष्ठ अध्ययनाची ते व्यवस्था करतात.
वेदाध्ययन, वेदांच्या उपांगांचे अध्ययन, धनुर्वेद, संगीतविद्या हे सारे त्यांना शिकवले जाते. त्या बालकांचा वेश मुनिकुमारांसारखा आहे, मात्र दोघे जण दिसायला राजबेंडे विलक्षण आहेत. महर्षी वाल्मिकींना हे दोन्ही सुंदर पुत्र अत्यंत प्रिय आहेत. भगवती सीता पण आता दोन्ही पुत्रांच्या प्राप्तीनंतर हरखून गेली. तिला पण एक चांगला विरंगुळा झाला. या दोन्ही बाळांची आटोकाट काळजी घेते. एकीकडे रामचरित्राचे लेखन सुरू आहे, दुसरीकडे बालकांचे शिक्षण सुरू आहे. अखेर रामचरित्र एकदाचे लिहून पूर्ण झाले. इकडे कुशलव देखील आठ नऊ वर्षाचे झाले आहेत. वाल्मिकी रामायण हे आदिकाव्य आहे. आदिकाव्य याचा अर्थ जगातले पहिले काव्य. सरस्वतीच्या वीणेचा हा पहिला लौकिक झंकार, ज्यांच्यामध्ये अनेक छंद आहेत. ते केवळ वेदांमध्ये, पण लौकिक भाषेमध्ये कुठलेही काव्य नाही, छंदोबद्ध पद्ध रचना नाही. ही केवळ पहिली रचना होय. आणि विशेष म्हणजे हे आदिकाव्य सर्वश्रेष्ठ काव्य म्हणून प्रसिद्ध आहे. अत्यंत श्रेष्ठ काव्यांची गणती आरंभ केली तर पहिले नाव येते महर्षी वाल्मिकींच्या रामकथेचे. अशा प्रकारची यांची रचना आहे. अन्य कितीतरी महाकाव्य निर्माण झाली, पण रामायणाचे स्वतःचे वैशिष्ट्य आहे. खरोखर वाल्मिकींच्या दिव्य प्रतिभेला आलेले विलक्षण धुमारे पाहून आपली प्रज्ञा स्तिमित होते. नंतर होऊन गेलेल्या सर्व महाकवींवर वाल्मिकींच्या काव्याची छाया आहे. उदाहरणार्थ कालिदास निःसंशय सर्वश्रेष्ठ कवी आहेत, पण कालिदासांच्या अशा हजारो उपमा दाखवता येतील की ज्या महर्षी वाल्मिकींच्या रामायणातून घेतल्या आहेत. वाल्मिकी रामायणाचा प्रसाद गुण आणि त्यातील मानवी स्वभावाचे चित्रण अतिशय विलक्षण आहे. अवघ्या जगाच्या सगळ्या साहित्यिकांवर या काव्याची मोहिनी पडली. या दिव्य काव्यामध्ये चोवीस हजार श्लोक आहेत. या श्लोकांचे पण एक वैशिष्ट्य आहे. गायत्री मंत्राची चोवीस अक्षरे आहेत आणि या चोवीस अक्षरांमध्ये हे काव्य आबद्ध आहे. म्हणजे आधीपासून सुरुवात केली तर तत् स वि तू प्रत्येक एक हजारावा श्लोक संपल्यानंतर पुढचा श्लोक पहिला जो आरंभ होतो तो गायत्रीच्या एकेका अक्षराने आरंभ होतो. गायत्रीच्या चोवीस वर्णांच्या अनुसार चोवीस हजार श्लोकांची रचना आहे. अशा प्रकारचे हे दिव्य काव्य महर्षी वाल्मिकींच्या माध्यमातून भगवत शक्तीच्या कृपेने साकारले. काव्य लिहून पूर्ण झाल्यावर वाल्मिकींना फार बरे वाटले. कोणतेही एखादे महान कार्य आपल्या हातून व्यवस्थित पार पडले की त्याचे आत्यंतिक समाधान असते. ते कार्य पूर्ण होईपर्यंत अनेक प्रकारचे ताणतणाव असतात. कार्य पूर्ण झाले की आपल्यावरचे एक ओझे उतरल्याचे समाधान असते. मनाला एक गोड हुरहुर असते. महर्षी वाल्मिकी त्या गोड सुखद अनुभूतीत बसले असताना त्यांच्या मनात एक चिंता मात्र असते.
भगवंताच्या कृपेने एवढे सुंदर काव्य साकारले खरे, पण आता ते लोकांपर्यंत पोहोचवणार कोण? एखादं पुष्प किती उमललं आणि त्याचा गंध कितीही दिव्य असला जरी तो वायुदेव त्याला सहकार्य करीत नाही तोपर्यंत त्या गंधाचा सगळीकडे प्रसार होत नाही. त्या पुष्पाचे महात्म्य लोकांच्या लक्षातही येत नाही. महर्षी वाल्मिकी हा विचार करीत डोळे मिटून शांतपणे बसलेत. पण थोड्या चिंतनानंतर त्यांच्या मनात एक अशा अस्फुट प्रकारचा विचार येतो, हे काव्य भगवंताच्या इच्छेने साकारले, याच्या प्रचाराची चिंता मी का करू? त्याची काळजी भगवंत स्वतः घेतील. जीवनाचा एक नियम आहे, जीव जेव्हा आपल्या चिंताचे गाठोडे अंतःकरणापासून भगवंतांच्या चरणी ठेवतो ते क्षणीपासून भगवंत त्याची काळजी व्हायला आरंभ करतात. जीवाला आपल्या अहंकारामुळे असे वाटते की हा प्रश्न मी सोडवणार. आपण कर्म करावे आणि त्याचा परिणाम भगवंतावर सोपवावा. दाय will be done, यथेच्छसी तथा कुरु. आपण असे करताना प्रकृती आपल्या नियमानुसार कार्याला आरंभ करते. या ग्रंथाच्या प्रचाराची आपण उगीच काळजी करत होतो. वाल्मिकींना हसूच आले. एक स्मित रेषा त्यांच्या मुखावरती विलसते. ते शांतपणे डोळे उघडतात. पाहतात तो समोर कुश आणि लव दोघेही हात जोडून उभे आहेत. कुश लव रामायण गाती. या छोट्या छोट्या बाळांना पाहिल्यावर वाल्मिकींच्या अंतःकरणातील प्रेम उचंबळून आले. अरे, तुम्ही केव्हा आलात? त्यांनी या बाळांना प्रेमानं विचारले. कुश म्हणाले, गुरुदेव, आम्ही कधीच इथे उभा आहोत, पण आज आपण कुठल्या तरी विचारात मग्न झालेले होतात. छोट्या लवानं विचारले, गुरुदेव, एवढा कसला विचार करीत होतात? श्री वाल्मिकी म्हणाले, बाळांनो, एक मोठा प्रश्न माझ्यापुढे पडला होता. मग त्याचे उत्तर मिळाले? कुशलवांनी एकदम विचारले. महर्षी वाल्मिकी म्हणाले, तुमच्या रूपाने माझ्या प्रश्नाचे उत्तर माझ्यासमोर येऊन उभे राहिले. वाल्मिकींचे नेत्र पाणावले. ते त्या बाळांना म्हणाले, आता आजपासून तुम्ही एक दिव्य काव्य कंठस्थ करायचे. आत्तापर्यंत मी जे लिहित होतो ते आता तुम्ही पाठ करायचे. तस्य चिंतयमानस्य महर्षेर भावितात्मनः अगृहीतां तत्पदौ मुनिवेशौ कुशीलवौ. आज महर्षी वाल्मिकींच्या मनाने घेतले कुशलव हेच माझ्या प्रश्नाचे उत्तर आहे. मुनिवेशधारी त्या दोन राजकुमारांना महर्षी वाल्मिकींनी ही रामकथा शिकवली. त्यांच्याकडून कंठस्थ करावून घेतली. दोघेही कुमार अत्यंत श्रेष्ठ स्वरसंपन्न आहेत. दोघांनाही महर्षी वाल्मिकींनी संगीतविद्या अवगत करून दिली होती. आपल्या गुरुदेवांनी आपल्याला एक नवीन विषय शिकवला याचा दोघांना खूप आनंद होतो. दोघेजण अत्यंत मनापासून रामचरित्र गाऊ लागतात. मुळात वाल्मिकी रामायण गेय रामायण आहे. केवळ वीणेवरती या रामायणाचे गान करणारी मंडळी आत्तापर्यंत वाराणसीला होती. या पिढीमध्ये ती संपली.
आपल्या ज्या ज्या विद्या, ज्या ज्या कला नष्ट होत चालल्या आहेत त्यापैकी काही फार महत्त्वाच्या आहेत. केवळ तंत्रीवादन करीत कुशलवांप्रमाणे वाल्मिकी रामायण गाण्याची एक परंपरा होती आणि ही कंठपरंपरा होती, पण आता ती संपली. वाल्मिकी या दोघांना गायला सांगतात आणि त्यांचे गायन ऐकताना हरखून जातात. महर्षी वाल्मिकींच्याकडून सगळी सिद्धता झालेली असते, पण ते एका संधीची वाट पाहत होते. भगवत कृपेने ती संधी चालून आली. अयोध्येत प्रभू रामचंद्रांनी अश्वमेध यज्ञ करायचे ठरविले. ही वार्ता महर्षी वाल्मिकींच्या कानावर आली. महर्षींच्या लक्षात आले, आता योग्य वेळ आली आहे. आपला माल तयार झालेला असला की तो बाजारपेठेत केव्हा आणायचा त्याचं एक तंत्र आहे. महर्षी वाल्मिकींनी विचार केला की आता कुशलवांना अयोध्येत पाठवणे योग्य आहे, मात्र तत्पूर्वी एकदा या दोघांची परीक्षा आपण घेतली पाहिजे. त्यांनी विचार केला, आपण हे काव्य लिहिले आणि कुशलवांनी कंठस्थ केले, एवढ्यावर समाधान मानून चालणार नाही. हे काव्य ऐकून अन्य लोकांना त्याबद्दल काय वाटते हेही पाहिले पाहिजे. म्हणून वाल्मिकींनी आपल्या दोन्ही शिष्यांना सांगितले, बाळांनो, आता एक गोष्ट लक्षात ठेवा. उद्या दुपारी मी आपल्या आसपासच्या आश्रमातील ऋषीमुनींना, ब्रह्मचार्यांना, तपस्व्यांना बोलवणार आहे. त्यांच्यासमोर तुम्हाला ते प्रात्यक्षिक दाखवायचे. त्यांच्यासमोर तुम्हाला ही दिव्य रामकथा गायची आहे. दोन्ही बाळांना अतिशय आनंद झाला. ज्याची तय्य तयारी जय्यत झालेली असते तो देखील संधीची वाट पाहत असतो. ज्याची तयारी झालेली नसते त्याचे हातपाय लटलट कापायला लागतात. महर्षी वाल्मिकींनी सगळीकडे निमंत्रणे पाठवली. त्यांच्या आश्रमात आसपासच्या आश्रमातील अनेक तपस्वी येऊन विराजमान झाले. कितीतरी दीर्घकाळांपासून तप करणारे ऋषीमुनी त्यात आहेत. काही जण ब्रह्मचारी, काही वानप्रस्थ. आश्रमात सर्व निस्संग तपस्व्यांची गर्दी झाली. सगळे आपापल्या स्थानांवर बसले. आपल्या गुरुदेवांना आणि ऋषीगणांना प्रणाम करून कुशलव आपल्या आसनावर विराजमान झाले. मी वृषाली केळकर आजच्या वाचनाचा इथे समारोप करते. हरिओम तत्सत. श्रीरामकृष्णार्पणमस्तू.